नमस्कार, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या व्लॉग मध्ये. तर आज तुम्ही स्टेटसला बघितलंच असेल, आपला चॅलेंज असणार आहे पाणीपुरी चॅलेंज. तर मी तुम्हाला सांगते, आम्ही इथे टायमर लावणार आहे 1 मिनिटाचा. तर 1 मिनिट मध्ये हे मी आणि शरणव आम्ही तिघ जण 1 मिनिट मध्ये किती पुऱ्या खाणार, म्हणजे जास्त कोण पुरी खाणार त्याला बक्षीस आहे 500 रुपीज. तर चला मग आपण आपल्या चॅलेंजला स्टार्ट करूया. शरणव, तू रेडी आहेस का? तर शरणव तर खूप एक्साइटेड आहे. तर आपण आपल्या आता चॅलेंजला स्टार्ट करूया. चला तर मग 1 चालू केलं, 1 2 3 स्टार्ट. सावकाश. 14 सेकंड झालेले आहेत.
तोंडातला खा.
हा, किती झाल्या? 3 झाल्या ना? ही तिसरी,
इथं.
4.
तोंडातला खा गिळ जा.
शरणव तोंडातलं फिनिश कर. 5 आहे ना? शरणव तोंडातलं फिनिश कर पागल. झालं.
सात.
<laughs> ही नाही, सातवी नाही. बरं ठीक आहे, बरं ठीक आहे.
स्टॉप करणार इथे. सात झाले.
किती झाला?
सात.
7. उठा आता, उठा उठा. थांबा. आता शरणवनी 7 पुऱ्या खाल्लेत एका मिनिट मध्ये. तुम्हाला 7 पेक्षा जास्त खायचे. चला तर मग आपण आता चॅलेंजला स्टार्ट करूया. 1 2 3 स्टार्ट. 23 सेकंड झालेत. हो, फटाफट काय आलं पप्पा, पप्पा जिंकते वाटतं पैसे. शरणव 8 झाल्या.
नाही, आता सात, आता आठवी.
अरे आता आठवी.
8.
नऊ.
कशाला एवढं भरताय रगडा? चॅलेंज मध्ये असं थोडे आहे की एवढा भरायचं. झालं झालं.
स्टॉप. नऊ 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 नऊ.
9.
अरे
9 पुऱ्या खाल्लेल्या आहेत पप्पांनी.
आता पप्पांनी खाल्लेले आहेत 9 पुरी. आता बघूया मम्मी काय कशी खाईल. 3 2 1 स्टार्ट.
मम्मा एकच चमचा टाकते, आपण दोन दोन टाकलो. लय शहाणी आहे मम्मा. 3, 4.
4
आपण दोन दोन टाकतो. मम्मा लय शहाणी आहे मम्मा. 5.
5 6
एकच चमचा टाक.
4 5 टाक.
हा, हे सांगितलं होतं मम्माने, एकच चमचा टाकायचा.
7
लय चिटिंग करते.
8. Mummy 49 seconds. 52 53 54 55 56 57 58 59. Stop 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 stop.
नाही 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 नाही, हे नाही, हे नाही, हे नाही, हे नाही, हे नाही. झालेलं एक मिनिट, एक मिनिट झालं. 90 झाले तुझे पण, 90 झाले.
झालाय.
स्टॉप झाले तिथे, एक झाले. स्टॉप बोललेला तो, स्टॉप बोलले तो आत टाकले. इथे आहे रेकॉर्डिंग आहे, इथे रेकॉर्डिंग आहे.
सर मग स्टॉप बोलून आत टाकले जाणून टाकले.
नाही नाही नाही, स्टॉप बोलायच्या आधी तू काय आहे. नाही नाही, 500 रुपये नाही, नाही, चिटिंग झाली, चिटिंग आहे, चिटिंग आहे, चिटिंग आहे.
500 रुपये द्या.
आता परत
तुम्ही सांगा, मी चिटिंग नाही केलेली.
इथे बघायचं आपण, इथे बघायचं किती आहे. रेकॉर्डिंग आहे इथे, इथे रेकॉर्डिंग आहे. स्टॉप बोलल्यानंतर मग तू टाकलेस.
मग टाय झालं, मग
स्टॉप
काय झालं?
आता आपल्या दोघांमध्ये करायला लागणार.
हा, परत परत.
केलं.
तर आता टाय झालाय आमच्या दोघांमध्ये, पण ह्यांनी चिटिंग केली आहे, मी जिंकली होती. आता ट्रिक कळली यार यांना, आता हे जिंकणार. तर ठीक आहे, आता आपण परत स्टार्ट करूया. आमच्या दोघांमध्ये टाय झाला होता, तर आता हे पहिला खाणार आणि मग मी खाणार आहे, पण हे जिंकणार आहे मला माहितीये. चला तर मग आता थांब थांब थांब, नंतर चिअर अप करा. चला तर मग स्टार्ट करूया. स्टार्ट. चीटर कॉ, माझी ट्रिक ढापली.
हा मग तू पण चिटिंग करत.
मी नाही केली चिटिंग. अरे यार, कसले पटापट खायला लागलेत पप्पा.
चौथी वाटते. चौथी, पाचवी,
हे पाचवी आत्ताच.
सातवी, आठवी, नववी,
ए नववी कुठे? ही नववी. हा हीच नववी, बरोबर.
नववी,
अरे
दहावी. पप्पा
ही 11वी ना? 11, 12, 13, 14, 15, 16 आहे तिथे. झालं झालं झालं, बस करा आता. झालं, बस बस, झालं, बस बस बस, झालं झालं.
12.
Stop, stop. मला नाही शरणा, श्रीयूला नाही, श्रीयूला.
आता पप्पांनी 12 खाल्ले, बघूया मम्मी किती खाते.
मी हारणार आहे, मला एवढं नाही होणार.
1 2 3 स्टार्ट. हो जा, तुटतं वाटतंय रे गोड. झाले अर्धे,
अरे बाप रे बाप.
झाले अर्धे. कमॉन कमॉन, 500 रुपये माझेच आहेत,
42 सेकंड, 42 सेकंड.
माझेच आहेत 500. परत टाय होते की काय बोंबला परत काय?
55, 53.
स्टॉप.
Stop. आता
आता श्रीयो कच्चा लिंबू आहे, त्यामुळे त्याला 5 फक्त पुढे ठेवलेला आहे. त्यांनी जर फिनिश केला तर तो हा कॉम्पिटिशन जिंकणार आहे.
आणि 500 रुपये श्रीयूला.
श्रीला 500 रुपये परत मला देणार मी.
अरे यार.
आणि मी दादाला 5 देते.
ओके.
हा ठीक आहे, चालेल चालेल चालेल. चालू करूया. रेडी आहे? 1 2 3 स्टार्ट.
वन. हो कसला, हळू हळू श्रीयू, खूप वेळ आहे, खूप वेळ आहे, हळू श्रीयू, खूप वेळ, हळू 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 हळू.
हो आहे, खूपच आहे.
हा हा, सावकाश खा, काय गडबड नाही. व्हेरी गुड, एक नंबर.
वा,
सावकाश सावकाश, काय गडबड नाही आपल्याला.
जाऊ जाऊ जाऊ. थोडं थोडं पाणी घे, जास्त नको.
तुम्ही देताच नाही का पाणी?
मी देऊ?
देऊ दे पप्पा स्पूननी. हा तिथे ठेवतो, डिश मध्ये ठेवते. हो मस्तच. हो हा का का, हळू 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 हळू. हो मला वाटतं आयुष्यात पहिल्यांदा ना पाणीपुरी खाल्ली असेल.
ठीक आहे. कर कर लोक, टाइम अजून.
हा सावकाश, अजून खूप वेळ, खूप वेळ अजून. हा सावकाश.
नंतर तुझा आणि माझं टाइम होणार.
कोणाचा? श्रीयूचा नाही तुमचं?
जीवन शब्दाचं टाइम.
हो श्रीयू कसं लागतंय?
अरे लास्ट राहिली.
हो एकच एकच राहिली. एक नंबर.
हो वैष्णवी जिंकणार आहे.
दाखवा. भरपूर वेळ का.
हो, थोडं राहिलं.
ये अशा प्रकारे आमचा श्रीयू जिंकलेला आहे. तर आपलं चॅलेंज कंप्लीट झालेलं आहे आणि विनर आहे मी.
सगळ्यांना माहिती आहे, दर चॅलेंज प्रमाणे यंदाही चॅलेंज मी जिंकलेला आहे.
नाही, मी जिंकले आणि श्रीयू पण जिंकलाय.
आणि श्रीयू आणि मी जिंकलोय. श्रीयू फर्स्ट आहे, मी सेकंड आहे आणि शर्नू थर्ड आहे आणि मम्मा लास्ट आहे.
काय पण मी सेकंड आहे. मी बरं, सेकंडला काय प्राइज होतं?
सेकंडला भांडी घासायची सगळी.
नाही, विनरनी भांडी घासायची. तो मान विनरचा, तो मान विनरचा.
थर्डला काय करायचं?
झाडू आणि लादी पुसायची.
झाडू मारायचं. तू दादाचं काम कर ना, झाडू मारणार तू.
हा, मग झाडू आणि लादी श्रीयू पुसणार, मी भांडी घासणार आणि तुम्ही काय करणार मग?
मी बघणार व्यवस्थित करताय का तुम्ही काम.
हा, हा, हा. आणि मला काय भेटणार फर्स्टला?
बघ हो.
इकडे इकडे इकडे.
हा, परत परत 5 पुऱ्या खायचे तू.
काय भेटणार फर्स्ट?
<laughs> हा, तर अशा प्रकारे आपलं चॅलेंज कंप्लीट झालेलं आहे आणि चिटिंग करून कोण विनर नाही बनलेलं, पण ठीक आहे.
हा, चालेल. चल.
चला आता मग आता काय बोलायचं? हा, असेच चॅलेंज अजून पाहिजे असतील किंवा तुम्ही आम्हाला सजेस्ट पण करू शकता की हे हे चॅलेंज करा म्हणून. हे चॅलेंज करायची खूप दिवसाची श्रीयूची सॉरी शर्णवची इच्छा होती, म्हणून आम्ही हे चॅलेंज केलं होतं. हा,
आमच्या चॅनलला लाईक, शेअर,
इकडे
अँड सबस्क्राईब करा.
अजून सबस्क्राईब करा. Thank you.
Thank you.
तर आमच्या
आणि माझ्या भावाला 5 स्टार द्या.
ठीक आहे, हे सगळे देणार तुझ्या भावाला 5 स्टार. ओके, तर अशा प्रकारे आता हा व्लॉग आम्ही इथेच संपवत आहोत. जर कोणी आम्हाला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करत जा आणि कमेंटमध्ये सांगत जा की तुम्हाला आमचे व्लॉग, आमचे व्हिडिओज कसे वाटतात. इन्स्टाला पण आमचं पेज आहे, तिकडे पण जाऊन आम्हाला लाईक आणि कमेंट करत जा. ह्याच्यामुळे मोटिवेशन भेटतं आम्हाला, अजून व्हिडिओ म्हणजे बनवायची इच्छा होते. तर प्लीज चांगल्या चांगल्या कमेंट करा आणि काय, बाय.